ही मेघडंबरी सातवे राष्ट्रपती डॉक्टर गेला शिकते असते 1985ला बसवलेलं आहे. त्याच ठिकाणी महाराजांचं 32 मणाचं सिंहासन, एक मन म्हणजे 40 किलो, 1280 किलोचं सिंहासन होतं. हा दरबार त्या काळामध्ये वरून पॅगमान होता. मखमली पैठणी कपडाने गाव दिव्यांच्या दिवाने मशिदीच्या उजेने हा पूर्णपणे दरबार हा पैगमान जर आज असता, ह्याच्या आतमध्ये 6000 प्रजा, प्रत्येकाच्या डोक्यावरती भगवा फेटा आणि 6000 मावळे या दरबारामध्ये जर बघायला भेटले असते. कल्पना करा, त्या काळचं वैभव या दरबाराचं आठवण्याचा प्रयत्न करा, तो वैभव डोळ्यासमोर आणण्याचा प्रयत्न करा. हे 6000 प्रजा बसलेले आहे, वरून पैगमान आहे, मखमली पैठणी कापडाने गाव दिव्यांच्या दिवाने बसलेली 6000 प्रजा आपल्या राजाच्या आतुरतेने कोणाच्या क्षणामध्ये, आनंदाच्या क्षणामध्ये मावळ्याची वाट राजे वाट वाट पाहतायत आणि प्रत्येक मावळा विश्ववरती ताव देत या 32 मावळ्याच्या सिंहासनावर उपस्थित आहे. समोर महाराजांची राष्ट्रमाता राजमाता 78 वर्षांचे आऊसाहेब या दरबारामध्ये उपस्थित आहेत. आऊसाहेबांच्या डोळ्यातून आनंदाचे अश्रू वाहत आहेत की त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारं माझं बाळ, ते बाळ त्या 32 मणाच्या सिंहासनावरती आज आरूढ होत आहे. की आईला या दरबारामध्ये आनंदाच्या क्षणामध्ये काय आनंद क्षण असा साजरा झाला असेल त्याची कल्पना करू शकत नाहीये. राजे सकाळी लवकर उठतायत. राजाने आपलं स्नान आटपलं, आपल्या राजाने भवानी मातेला साकडं केलं. राजे कोणत्याही देवाला विसरले नव्हते. राजांची जगदीश नतमस्तक झाले आणि नगरखान्यातून राजांची बाहेरून आतमध्ये आले असते तेव्हा मात्र प्रत्येक मावळा उठून उभा राहिला. आपल्या राजानं आनंदाच्या क्षणामध्ये, आनंदाच्या सुवर्णाच्या घडामध्ये आपल्या छत्रपतींना पाहिलं. डोक्यातील भगवे फेटे काढत 32 मणाच्या सिंहासनाकडे राजांना मानाचा मुजरा होऊ लागला. राजा आनंदाच्या क्षणामध्ये, आनंदाच्या डोळ्यामध्ये राजे पाऊल टाकतायत. एक नजर दरबारापुढे जाते, एक नजर कोपऱ्यावरती जाते आणि राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेब आपल्या शिवबाला नक्की म्हटले असेल, आणि त्या शिवनेरीच्या काळ्या मातीमध्ये खेळणारं बाळ, ते बाळ आज त्या 32 मणाच्या सिंहासनावर होत आहे. त्या आईला या दरबारामध्ये काय आनंद होत असेल. एक नजर बघता बघता राजाची दरबारापुढे गेली. या आनंदाच्या क्षणामध्ये राजांची पावलं पडतायत, पण ते सिंहासनाच्या बाजूला गेले आणि एक नजर दरबारापुढे झाली आणि या दरबारासमोर नजर जात असताना या दरबारामध्ये या सुवर्णाच्या क्षणामध्ये काही विधवा स्त्रिया महाराजांना बघायला भेटतायत. राजांचं अंतर म्हणून आलं. या सुवर्णाच्या क्षणामध्ये राजांचं अंत होण्याचं कारण तरी काय होतं? कारण होतं, ज्या वीर मावळ्यांवरती स्वराज्य निर्माण केलं, ज्या वीर मावळ्याने हे हिंदवी स्वराज्य घडवून दिलं, ज्या वीर मावळ्याने स्वराज्य घडवताना रक्ताचे पाठ व्हायला गेले, त्यातला एकही मावळा या दरबारामध्ये शिवरायांना कुठे बघायला भेटत नव्हता. ते सिंहासनाच्या पायऱ्या चढताना छत्रपती बसलेल्या आईला आऊ साहेब सिंहासनाची पहिली पायरी चढतो. आऊ साहेब, आम्ही सिंहासनाची पहिली पायरी चढतो. आम्हास मावळा म्हणणारा राजा लाख मेला तरी चालतील, पण लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे. आज या सुवर्णाच्या क्षणामध्ये आम्हाला काय दिसत नाहीये. आधी लगीन कोंढाण्याचं, आऊ साहेब, आधी लगीन कोंढाण्याचं आणि मग माझ्या रायबाचं, असा म्हणणारा माझा ताना या दरबारासमोर काय दिसत नाहीये. नुकताच मारलेला माझा प्रतापराव गुजर होता जीवा म्हणून वाचला शिवा, अशा असंख्य वीराचे राजे नाव घेत लटलटत्या पायाने 32 माळच्या सिंहासनावरती राजाने उजवा गुडघा टेकवला. राजे छत्रपती झाले. राजांच्या अंगावरती अहो, सुवर्ण छत्र पकडलं गेलं, 1000 माहुल्या उधळल्या गेल्या आणि याच दरबारातून, या नगारखान्यातून एक जुल्फिकार उठला आणि या 6000 फौजेसमोर एक मात्र ललकारी दिली गेली. ती मी ललकारी देणार आहे. माझ्या पाठून जोराने एकदा जय बोलायचंय. आपण सर्वजण राजांच्या दरबारामध्ये उभे आहात. येथे परत येताना राजांकडे कुणीही पाठ करून कधी फोटो काढू नका, राजांकडे कुणी सेल्फी घेऊ नका, कारण की छत्रपती आहेत, त्यांच्यासमोर आपली कधी तुलना होऊ शकत नाहीये. मी तुला एक घोषणा देणार आहे, नंतर माझ्याकडून जोराने एकदा जय बोलायचंय, राजांकडे तोंड करायचंय आणि मग आपण ती घोषणा मी देणार आहे. माझ्याकडून जोराने एकदा जय बोलायचंय. महाराज प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराजाधिराज जिजाऊंचा सुपुत्र भोसले कुलदीप श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय। धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय। राष्ट्रमाता राजमाता जिजाऊ साहेबांचा विजय। हर हर भारत माता की जय। अशी काय या दरबारामध्ये समोर राजांचं 32 माळाचं सिंहासन औरंगजेबचा सरदार जुल्फिकार खान याने घनाच्या गावातून घेऊन गेला. आता सिंहासन पाहतो, हे सिंहासन आहे पंचधातूचं. सातवे राष्ट्रपती डॉक्टर गेलासिंगच्या हस्ते 1985ला बसवलं. या दरबारामध्ये एक इको पॉईंट आहे. हा दरबार पॅकबंद होता. आज आपण जर माईक लाईट वापरतो, त्या काळामध्ये माईक नव्हतं. 6000 प्रजा बसायची. त्या कोपऱ्यातला मावळा कुजबुजला, पॅकबंद असल्यामुळे वरून पॅकबंद आहे. आपण अंधारामध्ये उभे आहोत. आपल्या चारी बाजूला स्मशाने आहेत आणि तिथून 6000 प्रजेसमोर जरी कुजबुजला मावळा, 6000 प्रजा बसलेली आहे, त्या तिथून जर मावळा कुजबुजला तरी तो आवाज राजांच्या सिंहासनासमोर स्पष्ट जात होता. आज ओपन आहे. आज इथे जरी एवढी प्रजा असेल ना, त्या कोपऱ्यात सगळं शिवभक्त उभी शांत झाली ना, तर इथून जरी कागद पडला ना, तरी इथे आवाज आजही जातो. ह्याला म्हणतात ध्वनी चमत्कार. कल्पना करा ना, त्या टायमाला पॅकबंद होतं, त्या टायमाला आवाज जात होता. आज ओपन असल्यामुळे कागदाचा आवाज जात असेल, मग पॅकबंद असल्यामुळे त्या काळामध्ये इथे आवाज कसा जात असेल याची कल्पना करू शकत नाही. आणि याला नगारखाना म्हटलं गेले सर. मुंबईचा गेटवे ऑफ इंडिया जर पाहिला तर मुंबईचा गेटवे ऑफ इंडिया याच्यापासून तयार झालेला आहे. हा ओरिजिनल आहे आणि तो डुप्लिकेट आहे. याचा फोटो काढला आणि तो मुंबईमध्ये बसवला. मुंबई दिल्ली कुठून गेले? इथून. मंत्री कुठून गेले? इथून. रिझर्व्ह बँक कुठून गेले? इथून. इथं फक्त आखणी तिकडे गेली. आज मंत्री कुठे राहिले असते? जागा त्यांची इथून स्टार्ट झाली की नाही? इथे येऊन राहिले असते. मुख्यमंत्री, राष्ट्रपती इथे येऊन राहिले असते. म्हणून आज प्रत्येक मंत्री रायगडला भेट देण्यासाठी येतोय बघा पूर्णपणे. ह्याच्यावर नगारे, सनई, चौघडे वाजवले जायचे आणि रायगडाचे सर्व दरवाजे बंद केले जायचे. ह्याला म्हटलं की नगारखाना. ही बालेकिल्ल्याची समोरची बाजू आहे.
इथून त्या काळामध्ये मावळा यायचा, पाठीमागून कोणी येत नव्हता. आपण पाठीमागे ओपन आहे म्हणून पाठीमागे गेलो. आता कल्पना करा ना, ह्या स्वर्गामध्ये जर पूर्णपणे माणूस तिकडे आपल्याला फिरता आला नसता, आपण इथून इथून पाठीमागे गेलो असतो. म्हणजे येणारा शिवभक्त आधी इथून येतोय. आता या राजमार्गाने आपल्याला पुढे जायचंय आणि पुढे आपल्याला होळीच्या मला थांबायचंय. पुढे आपण बाजारपेठ बघायचे आणि पुढे आपल्याला जगदीश्वराच्या मंदिरापर्यंत माहिती घेत जायचंय. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय! धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय! हर हर।